हे बघा लॉर्ड बुद्धा. बघा लॉर्ड बुद्धांची किती मोठी मूर्ती आहे बघा. भव्य अशी खूप मोठी मूर्ती आहे आणि त्यांचे शिष्य हे बाजूला आहे बघा. आनंद आहे.
आनंद.
आनंद. आता हे दुसरे हे. थांबा. हे सारीपुत्र बघा, सारीपुत्र बघा, हे सारीपुत्र. आता आपण तिसरे बघूया. थांबाव. काय ना पुन्हा हे बघा पुन्हा असे 5 शिष्य त्यांचे होते गौतम बुद्धांचे. थांबा ना. काय?
महाकश्यप.
महाकश्यप पाहे महाकश्यप. महाकश्यप काय नाव आहे? आ हे बघा राहुला. हे राहुला. असे त्यांचे 5 शिष्य होते. हे बघा किती भव्य अशी मूर्ती. पाठीमागचा क्षण आहे बरं का आपला हा पाठीमागचा. हळूहळू चालू नाही ना मला. हे बघा पाठीमागचा सीन सगळा. हां, यांचं नाव
सुभूती. सुभूती.
हे सबुती. हे सबुती. असे त्यांचे ह्या साईडला 5 होते, त्या साईडला 5, असे 10 शिष्य आहे. सांगा नाव तिकडं.
उपाली. उपाली.
काय?
उपाली.
उपाली. हे उपाली. हे हे महाकश्यपा. महाकश्यप. हे काय?
महामोगलाना.
हे महामोगलाना.
महामोगलाना.
हे काय?
अनुरुद्धा.
अनुरुद्धा. हे बघा अनुरुद्धा. असे त्यांचे 10 शिष्य होते. त्या साईडला 5 आणि ह्या साईडला 5, असे गौतम बुद्धांचे 10 शिष्य होते. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे बघा गौतम बुद्धांची भव्य अशी मूर्ती. काय मूर्ती काय म्हणते?
स्टॅच्यू.
हा गौतम बुद्धांचा महामोठा
80 फूट स्टॅच्यू.
80 फूट 80 फूट स्टॅच्यू आहे. हा तुम्हाला दाखवला. दोन्ही साईडला त्यांचे 10 शिष्य दाखवलेले आहे. तर बघा किती छान असं बुद्धगयाला हे ठिकाण आहे बघण्यासारखं. आणि हा स्टॅच्यू खूप मोठा आहे. नाव काय तुझं?
गया.
गया, बुद्ध गया.
10 शिष्य दाखवले तुम्हाला आणि हा मोठ्या अशी गौतम बुद्धांची मूर्ती म्हणजे स्टॅच्यू. चला आता आपण पुढे जाऊया.
ते तर फोटो बघ बरं सुनंदा आमचा काढ घे आली.
हा? वा. चला साहेब येईन बाई, चला लवकर लवकर, आपल्याला जायचंय. चला चला पटकन.
अरे बुद्ध मूर्ती आली पाहिजे.
हो बात इतका सुंदर आलाय. हे बघा आमचे साहेब आणि आमच्या येईनबाई आणि आमचे यही बघा.
हमारा दोस्त का एक चाची का लड़की है यहाँ पे है.
एक कुछ लहरा के कुछ
मजा आ रहा है ना?
असे हे 10 शिष्य आहे.